MIM नेते इम्तियाज जलील यांनी शिवसेनेला सोबत घेऊन महापौर बसवणार असल्याचं vaktavya केलं होतं. त्याला भाजप शहर जिल्हाध्यक्ष Kishore Shitole यांनी प्रत्युत्तर दिलंय.
जलीलने भर दिवसा शेख चिल्लीचे सपने पाहायला काहीच हरकत नाही. आपल्याला माहित आहे की समाजाने, छत्रपती संभाजीनगरने कमळाला बहुमत दिलेलं आहे आणि ते ज्यांचं नाव घेत आहेत ते उबाठाला हिंदुत्व सोडल्यामुळे जनतेने त्यांची कुठे जागा दाखवली हेही आपल्याला दिसलेलं आहे. त्यामुळे हिंदुत्वाचा विचार घेऊन सोबत राहणारे जे पक्ष आहे ते कुणीही इम्तियाज जलील सोबत जाणार नाही. इम्तियाज जलील निवडणुकीच्या काळामध्ये जी अशांतता निर्माण शहरात केली होती ते सगळे नागरिक जाणून आहे. आम्हाला विकसित छत्रपती संभाजीनगर करायचं आहे, आम्हाला दंगलीचं शहर करायचं नाही. त्याच्यामुळे इम्तियाज जलील यांनी त्यांचा त्यांचा प्रयत्न करावा. सगळ्या जनतेला, शहराला कमळाचा महापौर पाहिजे. त्याच्यामुळे हिंदुत्व आणि विकास हे मुद्दे घेऊन पुढे येणारे सगळे पक्ष आमच्या सोबत आहेत हे आपल्याला दिसून येईल.